कूमार आणि कन्या विद्यामंदिर साजणी शाळेत खाद्य महोत्सवाचे दिमाखदार आयोजन. जानेवारी नऊ वर्षारंभ आणि मकर संक्रांती या सणाच्या पार्श्वभूमीवर कूमार आणि कन्या विद्यामंदिर साजणी या प्राथमिक शाळेत खाद्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या खाद्य महोत्सवात कुमार विद्यामंदिर साजणी शाळेचे छत्तीस विद्यार्थ्यांनी तर कन्या विद्यामंदिर साजणी शाळेतील शेहेचाळीस विद्यार्थिनींनी प्रत्यक्ष खाद्यपदार्थ विक्रीचा अनुभव घेतला. या प्रसंगी रुकडी केंद्रबल गटाचे केंद्रप्रमुख शशिकांत पाटील यांनी खाद्य महोत्सवातून मिळणाऱ्या व्यवहार ज्ञानाचे महत्त्व आणि त्यातून विद्यार्थ्यांचा होणारा व्यक्तिमत्व विकास तसेच कुमार व कन्या शाळा राबवित असलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. या महोत्सवात कुमार विद्यामंदिर साजनीचे शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष दीपक घोडके, कन्या विद्यामंदिर साजनीचे शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सयाजी पाटील, दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक जहीर जमादार आणि राजेंद्र पाटील, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खाद्य महोत्सवाच्या नियोजनाकरिता शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.
कन्या विद्यामंदिर साजणी या शाळेमध्ये या ठिकाणी अ, सातत्यानं नाविन्यपूर्ण उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक ज्ञानाबरोबरच या ठिकाणी आधुनिक युगातील विद्यार्थी जो आहे त्या विद्यार्थ्याला व्यवहारिक समज यावी, त्याला व्यवहाराचं ज्ञान त्या ठिकाणी व्हावं, या दृष्टिकोनातून या ठिकाणी खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या खाद्य महोत्सवातून विद्यार्थ्यांना आम्ही जे पाठ्यपुस्तकामध्ये गणिती कौशल्य किंवा गणिती ज्ञान जे देतोय त्याच्यामध्ये नफा तोटा असेल, शेकडेवारी असेल, यासारख्या व्यवहार ज्ञानाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवहार ज्ञानाच्या गोष्टी आज या खाद्य महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थी प्रत्यक्ष कृतीतून त्या ठिकाणी अनुभवणार आहेत. त्याचबरोबर भविष्यामध्ये ज्यावेळी सक्षम नागरिक म्हणून ही विद्यार्थी समाजासमोर जातील त्यावेळेला या विद्यार्थ्यांना रोजगाराचं हे व्यवसाय हे सुद्धा एक चांगलं साधन त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना मिळू शकतं. हा उद्देश ठेवून या ठिकाणी या बालचमूंच्या कन्या विद्यामंदिर आणि कुमार विद्यामंदिर साजणी या शाळांच्या मध्ये हे खाद्य महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आणि या खाद्य महोत्सवाला आमचे सर्व पालक, सर्व विद्यार्थी यांनी अतिशय चांगल्या आणि उत्स्फूर्त पद्धतीनं या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालक, आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे सगळे सदस्य, अध्यक्ष, आमचे शिक्षण विभाग या सर्वांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो.